नमस्कार. I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर जसं की आता लग्नसराई सुरू आहे आणि अशा वेळेला आपण विचार करत असतो की कोणती साडी आपण नेसायला हवी आणि पैठणीची साडी म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या महाराष्ट्राचं महावस्त्र म्हणून पैठणीला एक मान आहे आणि पैठणी म्हणजे खरं तर सगळ्या साड्यांची राणी असं म्हटलं ना तरी काही हरकत नाही. तर पैठणी नेसायचा मोह तर कोणत्याच स्त्रीला आवरत नाही आणि प्रत्येकीला असं वाटत असतं आपण एकदा तरी पैठणी नक्कीच नेसावी. पण जर तुमच्याकडे अशी एखादी पैठणीची साडी असेल की ती तुम्ही नेसला असाल आणि आता तुम्हाला असं वाटत असेल की आता ह्या साडीचं मी काय करू, किंवा तुमच्या ठेवणीतली एखादी अशी पैठणी असेल तर त्याच्यापासून तुम्ही असं काय वेगळं करू शकता की म्हणजे तुमची साडी पण तशीच राहू शकते आणि त्याच्यापासून तुम्ही वेगवेगळे असे छान सुंदर असे आउटफिट्स क्रिएट करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच एक्झॅक्टली सांगणार आहे. फक्त साडीच असं नाही पण पैठणीच्या साडीपासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे असे आउटफिट्स तयार करू शकता आणि डेफिनेटली ते तुम्ही मस्तपैकी मिरवू शकता लग्नामध्ये किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये. तर अगदी ट्रॅडिशनल पासून ते एकदम मॉडर्न आणि स्टायलिश असे इंडो वेस्टर्न लुक्स तुम्हाला डेफिनेटली ह्या आउटफिट्स पासून मिळू शकतात. तर जर तुम्हाला ट्रेडिशनल लुक्स आवडत असतील तर ते पण तुम्ही अचीव्ह करू शकता आणि जर तुम्हाला मॉडर्न, स्टायलिश आणि थोडेसे ट्रेंडी असे लुक्स हवे असतील तर ते पण तुम्ही याच्यापासून अचीव्ह करू शकता. तर कुठले आहेत ते आउटफिट्स आणि कसे तुम्ही लुक्स तयार करू शकता हे आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, ते विसरू नका आणि त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी कोणताही नवीन व्हिडिओ अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला तर मनापासून लाईक करा आणि शेअर करा. तर बघा, जसं की आता मी सुद्धा ही सुंदर अशी पैठणीच खरं तर नेसलेली आहे. आता प्युअर जी पैठणी असते, जी खरं तर हाताने तयार केलेली असते, ती तुम्हालाही माहिती आहे की त्याची कॉस्ट खूप महाग असते, म्हणजे तेवढेच पैसे सुद्धा तुम्हाला मोजावे लागतात डेफिनेटली, कारण त्याच्यामागे त्यांची मेहनत असते. आता सध्या आपण अशा काही अफोर्डेबल पैठणी घेतो ज्या की सेमी पैठणी त्याला तुम्ही बोलू शकता किंवा मग एम्ब्रॉयडरी, ज्या मशीन एम्ब्रॉयडरी केलेल्या असतात, तर अशातली एखादी पैठणी डेफिनेटली जर तुमच्याकडे असेल, तर ठेवणीतली एखादी तशी साडी असेल तर त्याच्यापासून तुम्ही जे आउटफिट्स तयार करू शकता ते मी आता तुम्हाला एक एक करून सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजे पैठणीच्या साडीपासून तुम्ही सुंदर असा एखादा ब्लाऊज तयार करून घेऊ शकता. तर ट्रॅडिशनल लुकमध्ये आता वेगवेगळ्या पॅटर्न्स, डिझाईन्स अवेलेबल आहेत, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही डेफिनेटली करू शकता. आता पैठणीच्या पदरावरती वगैरे तर किती सुंदर नक्षीकाम असतं, शिवाय पैठणीची जी बॉर्डर असते त्याला सुद्धा खूप सुंदर नक्षीकाम केलेलं असतं. तर हे बिलकुल पण तुम्ही तो कपडा मिस न करताना त्याच्यापासून सुंदर असं तुम्ही ब्लाऊज तयार करून घेऊ शकता. आणि तुम्हाला हवं तसं म्हणजे एल्बो स्लीव्स पर्यंत किंवा स्लीवलेस वगैरे. सो एक छान सुंदर असं त्याला थोडंसं मॉडर्न टच देण्यासाठी तुम्ही इनफॅक्ट त्याचं कॉर्सेट ब्लाऊज सुद्धा जे ट्रेंडी आहे ते सुद्धा तुम्ही तशा प्रकारे शिवून घेऊ शकता, जर तुम्हाला अजून थोडासा स्टायलिश आणि मॉडर्न लुक हवा असेल तर. हे ब्लाऊज तुम्ही वेगळ्या कोणत्या तरी साडीवरती छान मस्त कॉन्ट्रास्ट करून घालू शकता, सुंदर दिसू शकतं हे ब्लाऊज. कुठल्याही प्रकारच्या लेहंग्यावरती सुद्धा अशा प्रकारचा ब्लाऊज खूप सुंदर दिसेल. तर मग तुम्हाला traditional yet modern and stylish असा लुक तुम्हाला ह्या ब्लाऊज पासून मिळू शकता. तर ते तुमच्यावर डिपेंड करते की तुम्हाला ट्रॅडिशनल ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे की थोडंसं एक वेगळं असं हटके थोडंसं ब्लाऊज शिवून घ्यायचं असेल, बट नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊज शिवून घेऊ शकता. त्यापुढे मी सांगणार आहे ते म्हणजे गाऊन. आता गाऊन सुद्धा तुम्हाला माहिती आहे की खूप सुंदर दिसतात. तर पैठणीच्या साडीपासून तुम्ही असा लॉंग असा गाऊन डेफिनेटली शिवून घेऊ शकता. तो सुद्धा एकदम modern and stylish yet traditional look तुम्हाला डेफिनेटली त्याच्यापासून मिळू शकतो. आता ज्या मुलींना किंवा ज्या बायकांना साडी नेसणं इतकं त्या प्रिफर करत नसतील किंवा त्यांना साडी नेसणं थोडंसं अवघड वाटत असेल, त्यांना तितकं ते कॅरी करायला जमत नसेल, कम्फर्टेबल नसतील त्याच्यामध्ये, तर डेफिनेटली तुमच्यासाठी हा एकदम उत्तम पर्याय आहे. ते म्हणजे पैठणीच्या साडीपासून एकदम लॉंग असा गाऊन तुम्ही तयार करून घेऊ शकता. ऑफकोर्स तो दिसायला इतका सुंदर दिसतो आणि तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये डेफिनेटली एकदम भारी दिसाल, याच्यात काही डाऊटच नाहीये. तर अशा प्रकारचा लॉंग असा गाऊन तुम्ही नक्कीच पैठणीच्या साडीपासून शिवून घेऊ शकता. त्याच्यापुढे मी सांगणार आहे ते म्हणजे लेहंगा. तर आता पैठणीच्या साडीपासून तुम्ही डेफिनेटली एक सुंदर असा लेहंगा तुमच्यासाठी शिवून घेऊ शकता. जर तुम्हाला लेहंगा वगैरे असा घालायचं असेल, तुमच्या घरातला कार्यक्रम असेल, लग्न असेल किंवा तुमच्या एका बेस्ट फ्रेंडचं किंवा असं एकदम तुमच्या जवळच्या रिलेटिव्समध्ये असं कोणाचं तुमचं लग्न असेल आणि त्याच्यासाठी तुम्ही जर लेहंगा घालायचा विचार करत असाल ना, तर पैठणीच्या साडीपासून सुंदर असा लेहंगा डेफिनेटली तुम्ही तयार करून घेऊ शकता. आणि तुम्हाला हवं तसा त्या डिझाईनमध्ये तुम्ही एकदम फ्लोई असा सुंदर असा पैठणीच्या साडीचा लेहंगा शिवून घेऊ शकता. डेफिनेटली मी तुम्हाला इथे फोटो अटॅच करून दाखवेन, त्याच्यावरून पण तुम्ही आयडिया घेऊ शकता की कशा प्रकारे तुम्ही हे लेहंगा आणि त्याच्यावरती त्या सेटमध्ये जाणारं ब्लाऊज सुद्धा डेफिनेटली तुम्ही तशा प्रकारे शिवून घेऊ शकता. सो तुमचा एक असा पूर्ण लेहंगा चोली किंवा घागरा चोली असा तुमचा एक सेट तयार होईल आणि तुम्ही तो कार्यक्रमामध्ये सुंदर प्रकारे मिरवू शकता. त्याच्यापुढे मी सांगणार आहे ते म्हणजे पैठणीच्या साडीपासून तुम्ही सुंदर असे जॅकेट शिवून घेऊ शकता. जॅकेट सुद्धा तुम्हाला माहिती आहे की खूप ट्रेंडिंग आणि सुंदर दिसतात. एखादा सिंपल कुर्ता असेल तुमचा सिल्कचा वगैरे आणि त्याला थोडं अजून एनहॅन्स करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे जॅकेट शिवून घेऊ शकता. तर एकदम लॉंग असे सुद्धा जॅकेट्स पैठणीच्या साडीचे खूप सुंदर प्रकारे तयार होतात शिवून जर तुम्ही घेतले तर. तर तशा प्रकारे पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते करून घेऊ शकता. किंवा मग नॉर्मल असे जे जॅकेट्स असतात जे कुर्त्यावरती किंवा लॉंग असा तुमचा एखादा गाऊन असेल तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही तशा प्रकारे जॅकेट घालू शकता आणि तशा प्रकारे तुमचा एक सुंदर असा लुक तुम्ही डेफिनेटली ट्रॅडिशनल आणि थोडासा मॉडर्न जाणारा असा हा तुमचा लुक तुम्ही ह्या जॅकेटपासून करू शकता. तर पैठणीच्या साडीपासून तुम्ही डेफिनेटली अशा प्रकारचे सुंदर असे जॅकेट्स नक्कीच शिवून घेऊ शकता. त्यापुढे मी सांगणार आहे ते अशा मुलींसाठी ज्यांना थोडेसे इंडो वेस्टर्न लुक करायला आवडतात. तर इंडो वेस्टर्नमध्ये जाणारा थोडासा एक धोती आणि त्याच्यावरती शॉर्ट कुर्ती किंवा शॉर्ट टॉप अशा प्रकारे तुम्ही हा लुक तुमचा करू शकता. आणि पैठणीच्या साडीपासून तुम्ही अशा प्रकारे धोती प्लस त्याच्यावरती शॉर्ट टॉप किंवा शॉर्ट कुर्ती तुम्ही नक्कीच शिवून घेऊ शकता. आणि हे सुद्धा तुम्ही कोणत्याही कार्यक्रमामध्ये एकदम सुंदर प्रकारे फ्लॉन्ट करू शकता. जर तुम्हाला अशा प्रकारे इंडो वेस्टर्न लुक हवा असेल ना, तर डेफिनेटली तुम्ही हा अशा प्रकारचा लुक करायला हवा. तो दिसायलाही खूप सुंदर दिसेल आणि थोडं तुम्ही वेगळा दिसाल इतर बाकीच्यांपेक्षा, म्हणजे थोडं तुम्ही स्टँड आउट कराल. जर तुम्हाला अशा प्रकारचे आउटफिट्स घालायला आवडत असतील तर डेफिनेटली तुम्ही अशा प्रकारे जर इंडो वेस्टर्न लुक करायचं असेल तर तुम्ही धोती आणि त्याच्यावरती शॉर्ट टॉप किंवा शॉर्ट कुर्ती तुम्ही पैठणी साडीपासून शिवून घेऊ शकता. वेस्टर्नमध्ये जाणारा अजून एक आहे ते म्हणजे जंप सूट किंवा कॉर्ड सेट. आता कॉर्ड सेट पण तुम्हाला माहिती आहे की किती ट्रेंड करतायत, तर डेफिनेटली पैठणीच्या साडीपासून तुम्ही अशा प्रकारे कॉर्ड सेट तुम्ही तयार करून घेऊ शकता. अतिशय सुंदर दिसतात ते आणि थोडेसे वेगळं, म्हणजे नेहमीच्या ह्याच्यातून तुम्ही जरा वेगळं येऊन काही तुम्हाला करायचं असेल आणि तुम्हाला अशा प्रकारचं आउटफिट घालायला आवडत असतील, तुम्ही कम्फर्टेबल असाल, अशा प्रकारची स्टाईल करायला तुम्हाला जर आवडत असेल ना, तर नक्कीच तुमच्यासाठी हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे, ते म्हणजे जंपसूट किंवा कॉर्ड सेट. अशा प्रकारे तुम्ही पैठणीच्या साडीपासून डेफिनेटली सुंदर असा तुमचा जंपसूट किंवा कॉर्ड सेट तयार करून घेऊ शकता. त्यानंतर अजून एक पर्याय असा आहे की ज्या यंग गर्ल्स आहेत किंवा ज्यांना साडी नेसायची नसेल तर सुंदर असा अनारकली तुम्ही शिवून घेऊ शकता पैठणीच्या साडीपासून आणि वेगवेगळ्या प्रकारे डिझाईन करून तुम्ही तो लॉंग असा कळ्यांचा किंवा असा तुम्हाला हवा त्या पॅटर्नमध्ये तुम्ही डेफिनेटली अनारकली शिवून घेऊ शकता. आणि अनारकली पण तुम्हाला माहिती आहे की लग्नासारख्या कार्यक्रमामध्ये किंवा कोणत्याही मोठ्या कार्यक्रमामध्ये अतिशय शोभून दिसतात आणि सुंदर दिसतात. डेफिनेटली तुमच्याकडेच सगळ्यांचं लक्ष जाईल आणि तुम्हाला सुद्धा खूप कॉम्प्लिमेंट्स मिळतील जर अशा प्रकारे तुम्ही अनारकली जर पैठणीच्या साडीचा शिवून घेतलात तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे अनारकली शिवून घेऊ शकता. त्यापुढे मला अजून एक तुम्हाला सांगायला आवडेल, ते म्हणजे पैठणीच्या साडीचा जो पदर असतो आणि पैठणीच्या साडीची जी बॉर्डर असते, तर तसं मी तुम्हाला आधी सांगितलेलं की त्याच्यावरती सुंदर असं नक्षीकाम केलेलं असतं. पैठणीच्या साडीचा सगळ्यात अट्रॅक्टिव्ह पार्ट असतो तो म्हणजे त्याचा पदर. तर ह्या पदरावरती जे नक्षीकाम केलेलं असतं ना, तर ह्या पदराचा उपयोग तुम्ही अशा प्रकारे करू शकता. म्हणजे काही सिंपल असे तुमची एक कुर्ती असेल आणि जर तुम्हाला लग्नासाठी किंवा कुठल्या तरी मोठ्या कार्यक्रमासाठी जर तो ड्रेस घालायचा असेल तर त्याच्यावरती तुम्ही ह्या पदराचे पॅचवर्क करून घेऊ शकता. म्हणजे तुम्ही त्या कुर्तीला स्लीव्हजला सुद्धा ती बॉर्डर देऊ शकता. इथे जो नेक असतो त्याला सुद्धा तुम्ही छान असे ते पॅचेस लावून घेऊ शकता पदराचे वगैरे. तर अशा प्रकारे तुम्ही सुंदर असं थोडंसं तुमच्या कुर्तीला सुद्धा एक वेगळा लुक देऊ शकता अशा प्रकारे थोडंसं पॅचवर्क करून. तर डेफिनेटली तो पदराचा जो पोर्शन आहे आणि बॉर्डरचा जो पोर्शन आहे ना, तो कुठेही वाया न घालवता तुम्ही अशा प्रकारे कोणत्या वेगळ्या कुर्तीवरती पॅचवर्क करून घेऊ शकता आणि तुमच्या कुर्तीला आणि तुम्हाला सुद्धा एक वेगळा सुंदर असा लुक तुम्ही देऊ शकता. शेवटचा जो एक आउटफिटचा ऑप्शन आहे ना, तो मला इथे तुम्हाला सांगायला आवडेल. तो खास करून त्यांच्यासाठी आहे. जर तुम्हाला समजा फॉर्मल फंक्शन्समध्ये जायचं असेल, असे फंक्शन्स तुम्हाला अटेंड करायचे असतील आणि त्याच्यात तुम्हाला काहीतरी वेगळं असं करायचं असेल ना, तर पैठणीच्या साडीपासून तुम्ही सुंदर असे थोडंसं एक बॉसी लुक मिळवण्यासाठी ना एक जॅकेट शिवून घेऊ शकता. तर अशा प्रकारचे जॅकेट्स डेफिनेटली तुम्हाला शोभून दिसतील. जर तुम्ही स्वतः एखाद्या चांगल्या मोठ्या पोस्टवर असाल आणि एखादा बॉसी लुक तुम्हाला मिळवायचा असेल ना, तर डेफिनेटली अशा प्रकारचे जॅकेट्स तुम्ही शिवून घेऊ शकता. ते अतिशय सुंदर दिसतात पैठणीच्या साडीचे. तर वेगळ्या लुकसाठी हा तुमच्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे. ब्लेझर्स किंवा जॅकेट्स शिवून घेणं पैठणीच्या साडीपासून, तर नक्कीच तुम्ही एकदा तरी ह्या ट्राय करून बघायला काही हरकत नाही. अशा प्रकारे मी तुम्हाला वेगवेगळे असे आउटफिट्स इथे सांगितलेले आहे, जे पैठणीच्या साडीपासून तुम्ही डेफिनेटली क्रिएट करू शकता, छान मस्त ते फ्लॉन्ट करू शकता, सुंदर दिसू शकता आणि मस्तपैकी तुम्ही ते मिरवू शकता. बघायला गेलं तर आपापल्या क्रिएटिव्हिटीवरती हे सगळं डिपेंड करते की तुम्ही कशा प्रकारे ते डिझाईन करताय आणि कशा प्रकारे तुम्ही ते कम्फर्टेबली कॅरी करताय. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.